आषाढीवारीच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढापुरी येथे ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच सौ अपेक्षा तुषार गायकवाड व मुख्याध्यापक श्री सुदाम लंघे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. विद्यार्थी वारकरी वेशात टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. या वृक्ष व ग्रंथदिंडीत ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी होऊन अभंग व रिंगणामध्ये फुगडी खेळण्याचा आनंद पालक व ग्रामस्थ विद्यार्थी यांनी घेतला. पठारे अण्णा यांनी सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ यांना अष्टगंध टिळा लावून एक वातावरण निर्मिती केली. जयघोष करीत विद्यार्थ्यांनी खांद्यावर पालखी घेऊन गावातून फेरी काढली. पारंपरिक वेशभूषा आणि हातात टाळ घेऊन आनंदाचे विद्यार्थी वारीत आनंदाने सहभागी झाले. अध्यात्म आणि शिक्षण यांची सांगड घालून साक्षरतेचे महत्त्व या दिंडीच्या निमित्ताने पटवून देऊन हा आनंदवारी सोहळा पार पडला. हरिभक्त परायण प्रतीक महाराज गायकवाड यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नानासाहेब गायकवाड, उपाध्यक्ष अतुल ढसाळ, योगेश दिघे, ग्रामपंचायत सदस्य राहुल दिघे तसेच महिला भजनी मंडळी उपस्थित होते. अर्चना ठाणगे, रेखा गायकवाड व त्यांच्या सहकारी यांनी भजनाने एक रंगत निर्माण केली. हजारो नागरिक व पालकही उपस्थित होते. विनायक पडवळ, उत्तम होलगुंडे, अनिल महाजन, सौरभ नवसुपे, संभाजी वाडके, राजू वेताळ, संगीता तिरखुंडे, मीना कळमकर, मनीषा वाडके व श्री लालासाहेब जाधव सहकारी शिक्षक यांनी उत्तम नियोजन केले होते. CT India News साठी प्रतिनिधी मच्छिंद्र काळे, निमोणे.